अनिल रावजी वाघेला यांची महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिवपदी एकमताने निवड. क्रांतीसुर्य सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य अनिल रावजी वाघेला यांची महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी एकमताने निवड करण्यात आली व त्यांना नियुक्त पत्र देण्यात आले. या प्रसंगी बाबासाहेब सावंत, क्रांतीसुर्य सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, योगेश झोगडे, संस्थापक, क्रांतीसुर्य सामाजिक संघटना, हनुमंत केंगार साहेब, होलार समाज यंग ब्रिगेड सामाजिक संघटना प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, मिलिंद मिसाळ, सामाजिक कार्यकर्ते, दादा पठाण, शहर अध्यक्ष, क्रांतीसूर्य सामाजिक संघटना, समाधान बाबर, सामाजिक कार्यकर्ते, स्वप्नील बाबर, सोनू शेख, निलेश वाघेला, अमोल झोगडे. त्याचप्रमाणे माननीय श्री वाघेला सर सामाजिक कामाची दखल घेऊन त्यांना नुकताच प्रहार न्यूज स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या वतीने समाजरत्न महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला असून त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.